नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon show मध्ये तुमचं स्वागत. वर्ष होतं दोन हजार चौदाचं. लोकसभा निवडणुकांमध्ये नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली भाजपनं काँग्रेसची धुळधाण उडवत सरकार स्थापन केलं होतं. मोदींची लोकप्रियता शिगेला पोहोचलेली होती. देशभरात मोदींचा डंका वाजत होता. पंतप्रधान झाल्यानंतर मोदींनी विविध राज्यांमध्ये भेटींचा सिलसिला सुरू केला. ऑक्टोबरचे दिवस होते, दोन हजार चौदाची गोष्ट आहे. तत्कालीन मुख्यमंत्री शिवराज सिंग चौहान यांनी एक परिषद आयोजित केली होती. परिषद कशासाठी होती तर मध्य प्रदेशमध्ये गुंतवणूक वाढवावी यासाठी. त्यामुळे या परिषदेला पंतप्रधान नरेंद्र मोदी हजर राहणार होते. पंतप्रधान झाल्यानंतर मोदींची मध्य प्रदेशची ती पहिलीच भेट होती. शिवराज सिंग चौहान यांनी परिषदेची जंगी तयारी केली होती. मध्य प्रदेशमध्ये गुंतवणूक करावी यासाठी अनेक उद्योजक या परिषदेला हजर होते. त्यामध्ये टाटा, अंबानी, गोदरेज, अदानी या उद्योगपतींचीही हजेरी होती. त्यामुळं या परिषदेला पंतप्रधान मोदींनी हजेरी लावली. परिषदेत शिवराज सिंग चौहान यांच्या आयोजनाचं कौतुक केलं आणि तिथेच शिवराज सिंग चौहान यांना दिल्लीच्या केंद्रीय मंत्रिमंडळात सहभागी होण्याची ऑफर दिली. पण शिवराज सिंग यांनी त्यावर कसलीच प्रतिक्रिया मोदींना दिली नाही. त्यानंतर काही दिवसांनी मोदींनी चौहान यांना दिल्लीला बोलवून घेतलं आणि केंद्रीय कृषी मंत्री पद घेणार का असं थेटच विचारलं. शिवराज सिंग चौहान यांनी त्यावेळी नकार दिला आणि मध्य प्रदेश गाठलं. मध्य प्रदेशमध्ये येताच दोन हजार अठराची विधानसभा निवडणूक मोदींच्या नाही तर शिवराज सिंह चौहान यांच्या चेहऱ्यावर लढवायची अशी विधानं मंत्र्यांना करायला लावली. तशा बातम्या माध्यमांमध्ये छापून येऊ लागल्या, त्यावर चर्चा होऊ लागली. त्यामुळे मोदी आणि शहा जोडगोळीनं सावध भूमिका घ्यायला सुरुवात केली आणि तिथून पुढे चौहान आणि मोदी शहा यांच्यात सुप्त संघर्ष सुरू झाला. कारण चौहान यांना एका अर्थानं मोदींच्या प्रतिमेला धक्का देण्याचा प्रयत्न केला होता आणि त्यातून भाजप अंतर्गत कुरघोडीचं राजकारणही सुरू झालं होतं. सोमवारी संध्याकाळी नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली एनडीए सरकारचं खाते वाटप जाहीर करण्यात आलं. या मंत्रिमंडळात चौहान असतील हे रविवारीच शपथविधीनंतर स्पष्ट झालं होतं. पण त्यांच्याकडे कोणतं खातं दिलं जाईल याकडे अनेकांचं लक्ष होतं. अखेर केंद्रीय कृषी मंत्री आणि ग्रामीण विकास मंत्री पदाची माळ चौहान यांच्या गळ्यात पडली. मंत्रिपदाच्या शपथविधीआधीच जेडीएसचे कुमारस्वामी यांच्याकडे कृषी मंत्रालय येईल अशी चर्चा रंगली होती. कारण कुमारस्वामी यांनी स्वतःहून कृषी मंत्रालय मागितलं होतं. पण त्यांच्या मनीषेवर पाणी ओतून शिवराज सिंग चौहान यांच्याकडे भाजपनं कृषी मंत्रालय दिलंय. एका अर्थानं मोदींची दोन हजार चौदाची ऑफर दोन हजार चोवीसला शिवराज सिंग चौहान यांनी स्वीकारली आहे असं बोललं जात आहे. एकोणीसशे नव्वद पासून राजकारणात प्रवेश केलेल्या शिवराज सिंग चौहान यांनी सहा वेळा खासदार आणि चार वेळा मुख्यमंत्री पदाची जबाबदारी सांभाळलेली आहे. पासष्ट वर्षांचे शिवराज सिंग चौहान यांना मध्य प्रदेशमध्ये मामा म्हटलं जातं. याच मामांनी दोन हजार सहा पासून दोन हजार अठरा मधील अठरा महिन्यांचा कालावधी वगळला तर सलग अठरा वर्ष मध्य प्रदेशच्या मुख्यमंत्री पदाची धुरा सांभाळलेली आहे. शिवराज सिंग चौहान यांची राजकीय कारकीर्द ही तशी तगडी आहे.
एकोणीसशे नव्वद साली शिवराज सिंग चौहान पहिल्यांदा बुधनी विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढली आणि जिंकले सुद्धा. त्यानंतर एकोणीसशे एक्क्याण्णवमध्ये विदिशा मतदारसंघातून लोकसभेची पहिल्यांदा निवडणूक त्यांनी लढवली आणि त्यातही बाजी मारली. त्यानंतर त्यांचा राजकीय प्रवास वेगानं सुरू झाला. दोन हजार सहा साली शिवराज सिंग हे मध्य प्रदेशचे मुख्यमंत्री झाले. दोन हजार आठमध्ये पुन्हा दुसऱ्यांदा त्यांनी मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली. तर चौदा डिसेंबर दोन हजार तेरा रोजी तिसऱ्यांदा मुख्यमंत्री पदाची त्यांनी शपथ घेतली. तर दोन हजार वीसमध्ये चौथ्यांदा मुख्यमंत्री पदावरती शिवराज सिंग चौहान विराजमान झाले. तर आता दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत विदिशा मतदारसंघातून आठ लाख मताधिक्यानं ते निवडून आलेत आणि आता केंद्रीय कृषी मंत्री पदाची जबाबदारी त्यांच्यावर एन डी ए सरकारनं सोपवली आहे. मोदी सरकारमध्ये अर्जुन मुंडा यांची कृषी पदावरची काही महिने वगळले तर सलग दुसऱ्यांदा मध्य प्रदेशला केंद्रीय कृषी मंत्री पद मिळालंय. त्यात एक आहेत नरेंद्र सिंह तोमर आणि दुसरे म्हणजे शिवराज सिंग चौहान. खरं म्हणजे विधानसभा निवडणुकांनंतर मध्य प्रदेशच्या मुख्यमंत्रीपदी शिवराज सिंग चौहान पुन्हा एकदा विराजमान होतील अशी शक्यता होती. भाजपनं मात्र ऐनवेळी पथ्य बदलत मोहन यादव यांना मध्य प्रदेशचं मुख्यमंत्री केलं आणि त्यानंतर चौहान यांना केंद्रात घेतलं जाईल अशी चर्चा रंगली आणि झालंही तसंच. शिवराज सिंग चौहान यांनी मागच्या अठरा वर्षात मुख्यमंत्री पदाच्या कारकिर्दीत मध्य प्रदेशच्या शेती प्रश्नावर काही प्रमाणात काम केलंय. त्यामध्ये सिंचन, वीज, शेतमालाची किमान आधारभूत किंमत, गव्हाची खरेदी, सरकारी खरेदी आणि थेट हस्तांतरण योजना यावर चौहान यांनी लक्ष केंद्रित केल्याचा फायदा मध्य प्रदेशमधील शेतकऱ्यांना झालाय. पण असं असलं तरी तुम्हाला आठवत असेल, मध्य प्रदेशमध्येही शेती प्रश्नांचा पेच कायम आहे. दोन हजार अठरा साली शेतकरी आंदोलन करणाऱ्या शेतकऱ्यांवर गोळ्या झाडण्याचे प्रकार मुख्यमंत्री शिवराज सिंग चौहान असतानाच घडले होते. त्यानंतर शेतकऱ्यांची नाराजी अधिक वाढू नये, त्यांचा रोष कमी व्हावा यासाठी शिवराज सिंग चौहान यांनी जाणीवपूर्वक प्रयत्न केले होते. आता केंद्रीय कृषी मंत्री म्हणून चौहान यांची इनिंग सुरू झाली आहे. दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकांमध्ये शेतकऱ्यांच्या नाराजीचा भाजपला फटका बसला आहे. एन डी ए घटक पक्षाच्या जोरावर भाजपनं सरकार स्थापन केलं असलं तरी शेतकऱ्यांमध्ये सरकारच्या धोरणांबद्दल रोष आहे. तर दुसरीकडे शेती क्षेत्रातील मूलभूत संशोधन, पायाभूत सुविधांचा वानवा आहे. त्यामुळं मध्य प्रदेशचे मामा म्हणजे नवे केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान शेतकरी आणि शेती प्रश्न यांना पुढील पाच वर्ष कसे हाताळत आहेत हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. आता पुढच्या बातमीकडे वळूयात. मान्सूनने राज्याचा निम्मा भाग व्यापलाय. राज्यातील काही जिल्ह्यांना हवामानशास्त्र विभागानं मुसळधार पावसाचा इशारा दिलाय. सोमवारी म्हणजे दहा जून रोजी विविध जिल्ह्यांना मान्सूनसह पूर्व मान्सूनसह पावसानं झोडपून काढलाय. लातूर, धाराशिव, जालना, छत्रपती संभाजीनगर, सोलापूर आणि सांगली जिल्ह्यांमध्ये उकाड्यामुळे हैराण झालेल्या नागरिकांना काहीसा दिलासा मिळालाय. तसंच समाधानकारक पाऊस होत असल्यानं शेतींच्या कामांना वेग आलाय. छत्रपती संभाजीनगर शहरासह जिल्ह्यात गेल्या तीन दिवसापासून दमदार पाऊस हजेरी लावतोय. त्यामुळे संपूर्ण मराठवाड्याची तहान भागवणाऱ्या जायकवाडी धरणाच्या पाणीसाठ्यात वाढ झाली आहे. छत्रपती संभाजीनगर, जालन्यात देखील सोमवारी जोरदार पावसाच्या सरी हजेरी लावत होत्या. धाराशिव जिल्ह्यात विजांच्या कडकडाटासह धारा बरसल्या. सांगली जिल्ह्यामध्ये देखील गेल्या चार दिवसांपासून मान्सूनची जोरदार फटकेबाजी सुरू आहे. सांगली जिल्ह्यात पडणाऱ्या मुसळधार पावसामुळे तासगाव तालुक्यात वाहणारी अग्नी नदी तुडुंब भरून वाहू लागली आहे. सोलापूर जिल्ह्यात देखील जोरदार पाऊस झाला असून पावसामुळे मोहोळ तालुक्यात फळबागांचं मोठं नुकसान झालंय. टरबूज, डाळिंब, केळी पिकांना मोठा फटका बसला आहे. त्यामुळे लाखो रुपयांचं शेतकऱ्यांचं नुकसान झालंय. बीडच्या माजलगाव तालुक्यातील अनेक भागात जोरदार पाऊस झाला. पावसामुळे नाकलगाव पिंपळगाव रस्त्यावरील नदीला पूर आला. लातूर जिल्ह्यात सर्वदूर पावसानं हजेरी लावली असून रात्रभर पाऊस झाला. लातूरच्या कासार शिरसी या परिसरामध्ये मुसळधार पावसामुळे जनजीवन विस्कळीत झालंय. आता पुढच्या बातमीकडे वळूया. अंतरवाली सराटी येथे मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे यांनी पुन्हा आमरण उपोषण सुरू केलंय. मंगळवारी म्हणजेच अकरा जून रोजी जरांगे यांच्या उपोषणाचा चौथा दिवस होता. अन्न पाणी नसल्यामुळे त्यांची तब्येत खालावत चालली आहे. वैद्यकीय पथकाकडून वैद्यकीय उपचार, सलाईन घेण्यास त्यांनी नकार दिलाय. सगळे सोयरे कायद्याची अंमलबजावणी आणि इतर मागणीसाठी जरांगे उपोषणावर ठाम आहेत. मंगळवारी सकाळी जरांगे यांच्या आरोग्याची वैद्यकीय पथकानं तपासणी केली. सरकारकडून अजूनही संपर्क झाला नाही. बैठक घेणार आहेत, पथक शिष्टमंडळ पाठवतो या नुसत्या चर्चा आहेत. सरकार याकडे लक्ष देत नाही असंही जरांगे यांनी सांगितलंय. सरकार गोड बोलून फसवणूक करतंय, शिष्टमंडळ येणार म्हणून सांगितलं जातंय, चार दिवसात कुणीही आलं नाही असंही मनोज जरांगे यांनी पत्रकार परिषदेत सांगितलंय. पुढची बातमी पाहूयात. कोल्हापूर जिल्ह्यात शेतकऱ्यांची मागणी लक्षात घेऊन विविध कंपन्यांकडून युरिया खताला लिंकिंग खत देण्याचा प्रकार वाढतच चाललाय. बारा टन युरिया खतामागे बारा टन इतर संयुक्त खतं घेण्याची सक्ती होत असल्याचं शेतकरी सांगतायत. बारा टन युरियाची किंमत चौसष्ट हजार होत असेल तर संयुक्त खतांची किंमत साडेतीन लाखांवर जाते. म्हणजेच नाल सापडले म्हणून घोडा खरेदी करण्याचाच हा प्रकार असल्याचं चित्र आहे. कंपन्यांकडून दुकानदारांच्या आणि विक्रेत्यांकडून थेट शेतकऱ्यांच्या गळ्यात लिंकिंग खतांचा भुर्दंड पडतोय. दोनशे त्रेसष्ट रुपयांच्या एका युरिया पोत्यासाठी शेतकऱ्यांनाही त्यापेक्षा अधिक किमतीचे लिंकिंग घ्यावे लागतंय. खरीप हंगाम आणि ऊस भरणीसाठी युरिया खताची मागणी मोठ्या प्रमाणात असते. दरवर्षी युरिया खताच्या मागणीचा आलेख उंचावत चाललाय. मागणीच्या प्रमाणात उत्पादन अपुरं पडत असल्याचं चित्र तयार करून युरिया खतासाठी कंपन्या दुकानदारांना आणि दुकानदारांकडून शेतकऱ्यांना नडवलं जात आहे. मुळात युरिया खताला लिंकिंगची खत शेतकऱ्यांकडूनच येत असतात. शेतकऱ्यांपर्यंत युरिया पोहोचावा म्हणून दुकानदारही खत उपलब्ध करून देतो, पण युरिया हवा असेल तर त्याच वजनाच्या प्रमाणात इतर संयुक्त खतं खरेदीची गळ कंपन्यांकडून घातली जात असल्याचं शेतकरी सांगतायत. दुसऱ्या बाजूला लिंकिंगचे खापर विक्रेत्यांच्या माथी फोडून त्यांच्यावर कारवाई होत असल्यानं ते हतबल झाले आहेत. पुढची बातमी पाहूयात. बुलढाणा जिल्ह्यात पेरणीचे दिवस जवळ आलेले असून यंदाच्या हंगामासाठी निर्धारित केलेल्या वाटपापैकी केवळ दोनशे बेचाळीस कोटी रुपयांचंच पीक कर्ज बँकांनी आजवर वाटप केलंय. लक्षांकाच्या पंचवीस टक्के ही रक्कम नसल्याची वस्तुस्थिती समोर आली आहे. बुलढाणा जिल्ह्यात पेरणीयोग्य सार्वत्रिक पाऊस झालेला नसला तरी दररोज कमी अधिक प्रमाणात पाऊस हजेरी लावतोय. या पावसानं पेरणीपूर्व मशागतीच्या कामांना वेग आलाय. शिवाय शेतकरी बी बियाणं, रासायनिक खतांच्या खरेदीसाठी घाई करतायत. खरीप हंगामासाठी बँकांमार्फत पीक कर्ज वाटपाची प्रक्रिया सुरू आहे, पण वेगवेगळ्या कारणांनी फाईल पुढे सरकत नसल्याचंही शेतकरी सांगतायत. बुलढाणा जिल्ह्यात आतापर्यंत तीस हजार आठशे एकोणऐंशी शेतकऱ्यांना तीनशे बेचाळीस कोटी रुपयांचंच पीक कर्ज वाटप झालं. यंदा जिल्ह्यातील एक लाख त्रेपन्न हजार पाचशे शेतकऱ्यांना पंधराशे कोटी रुपयांचं पीक कर्ज वाटप करण्याचं उद्दिष्ट ठेवण्यात आलंय. त्यामुळे पीक कर्ज वाटप अजूनही पंचवीस टक्क्यांवरही पोहोचलं नाही. तर या होत्या आजच्या शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताच्या काही महत्त्वाच्या बातम्या. तुम्हाला नवीन कृषी मंत्र्यांबद्दल काय वाटतंय कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा. मी दररोज संध्याकाळी सहा वाजता ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलवर शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताच्या बातम्या घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही अजूनही ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा. व्हिडिओ महत्त्वाचा वाटला असेल तर जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.